नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत जपान दरम्यान नागरी अणुऊर्जा, संरक्षण आणि बुलेट ट्रेनसह अनेक महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. पॅरिस इथे सुरू असलेल्या हवामान बदलासंदर्भातील जागतिक परिषदेचा आज होणार समारोप. करारावर एकमत होण्यासाठी प्रयत्न सुरूच. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शाश्वत शेतीच्या माध्यमातून विकास साधावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीदिनी गोपीनाथ गड स्मारकाचं लोकार्पण संपन्न. आणि कृषी क्षेत्राचे आधारवड आणि मार्गदर्शक शरद जोशी काळाच्या पडद्याआड. आणि आता बातम्या विस्ताराने. भारत जपान यांच्यात आज संरक्षण क्षेत्रासह बुलेट ट्रेन संदर्भातल्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. उभय देशादरम्यान नागरी अणुऊर्जाविषयक सामंजस्य करारावरही आज स्वाक्षऱ्या झाल्या. भारत जपान वार्षिक शिखर परिषदेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंझो ॲबे यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. भारताच्या आर्थिक प्रगतीमध्ये जपानचं महत्त्वाचं योगदान असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. भारतातली जपानची खासगी गुंतवणूक वाढत असल्याचं सांगून आर्थिक सहयोगासाठी दोन्ही देश काम करत राहतील असंही पंतप्रधान म्हणाले. एक मार्च दोन हजार सोळापासून जपानच्या नागरिकांनी भारतात व्हिसा ऑन अरायव्हल अर्थात भारतात आल्यानंतर लगेच व्हिसा मिळण्याची सुविधा देणार असल्याची माहिती पंतप्रधानांनी यावेळी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंझो ॲबे आज नवी दिल्लीतल्या बिझनेस लीडर फोरम परिषदेत सहभागी झाले. जपानमध्ये मेक इन इंडिया मोहीम वेगात सुरू असून भारत हा अमर्याद संधी उपलब्ध असणारा देश असल्याचं नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. मजबूत भारत आणि मजबूत जपान हे परस्पर पूरक असल्याचं शिंझो ॲबे यावेळी म्हणाले. भारतामधील बदलांशी जपानचं निकटचं नातं असल्याचं ॲबे यांनी सांगितलं. पॅरिस इथं सुरू असलेल्या जागतिक हवामान बदल परिषदेत कराराच्या अंतिम मसुद्याबाबत एकमत व्हावं यासाठी शहाण्णव देशांच्या प्रतिनिधींची चर्चा सुरू आहे. मात्र विकसनशील देशांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीवरून चर्चेत तिढा निर्माण झाला आहे. दरम्यान विकसित देशांनी जागतिक हवामान बदलाबाबत लवचिक धोरण स्वीकारल्याशिवाय करारावर यशस्वी होऊ शकणार नाही अशी भारताची भूमिका असल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान आज या परिषदेचा समारोप होत आहे.
जागतिक हवामान बदलासंदर्भात पॅरिस इथं भरलेल्या परिषदेचा आज समारोप होत आहे. या परिषदेसंदर्भात पर्यावरण तज्ज्ञ अतुल देऊळगावकर यांनी थेट पॅरिसहून दूरदर्शनशी संवाद साधला आहे.
पॅरिसमध्ये हवामान करार अजूनही काही अंतिम स्वरूपात आलेला नाहीये. आज दिवस अखेरपर्यंत येण्याची शक्यता आहे. तर हा करार जगाच्या दृष्टीने अतिशय वाईट आहे. याचं कारण असं आहे की कार्बन उत्सर्जन आटोक्यात आणण्याचे जे कठोर प्रयत्न करायला पाहिजेत ते या करारामध्ये दिसत नाहीयेत. त्यामुळे शतकाअखेरीस जे जगाचं तापमान दोन अंश सेंटीग्रेडपर्यंतच आपण रोखलं पाहिजे हा जो सगळ्यांचा आग्रह होता तो फक्त बोलाचीच कढी असा होणार आहे. आणि शास्त्रज्ञांचं असं आता म्हणणं आहे की किमान तीन पॉईंट सात डिग्रीजने या शतकाअखेर तापमान वाढणार आहे. त्यामुळे आपल्याला हवामान बदलाच्या आपत्ती, चक्रीवादळ, महापूर, दुष्काळ हे सहनच करावं लागणार आहेत. यामधले काही शास्त्रज्ञ दक्षिण आशियाला दुष्काळाचे चटके जास्त सहन करावे लागतील असंही म्हणतायत. भारताच्या दृष्टीने पाहायला गेलं तर यातली एक गोष्ट समाधानकारक अशी आहे, कर्ब उत्सर्जन आपल्याला रोखण्यासाठीची जी मर्यादा दिलेली आहे ती दोन हजार तीस पर्यंत आहे आणि आपण जे उद्दिष्ट ठरवून घेतलेलं आहे त्यामध्ये आपण स्वच्छ ऊर्जेला बऱ्यापैकी महत्त्व दिलेलं आहे. जवळजवळ चाळीस टक्के स्वच्छ ऊर्जा आपण करणार आहोत. त्यामुळे इथून पुढे सौर, विंडमिल याला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे गुंतवणूक होऊ शकेल. परंतु आपण युरोपमधील जे शहर नियोजन आहे, जे पाण्याचा पुनर्वापर करण्याचं, रिसायकलिंगचं आहे, याकडे लक्ष देऊन, वाहतुकीकडे लक्ष देऊन सार्वजनिक वाहतुकीला महत्त्व दिलं पाहिजे, ते आपण इथून घेतलं पाहिजे. अन्यथा होतं असं की परिषद कुठली असो त्याचा फायदा फक्त उद्योगपतींना होतो. म्हणजे जे करारमदार होतात त्याचे फायदे सर्व देशांमधल्या उद्योगपतींना होत असतात, कारण त्यांचे जे हात आहेत ते जास्त वरपर्यंत पोहोचलेले असतात. सर्वसामान्यांपर्यंत जाण्यासाठी, शेतकऱ्यांकडे जाण्यासाठी काहीतरी यातून वेगळ्या गोष्टी काढल्या पाहिजेत, पण तसं प्राधान्य आपण जर दिलं तर तसं नक्कीच हाताला लागू शकेल. या दोन गोष्टी वगळता जर आणखीन एक शेवटचा जो मुद्दा होता, हवामानाचा सामना करणं आणि समायोजन करणं, मिटिगेशन आणि अडाप्टेशन, त्यासाठीचा निधी भारताला मिळेल अशी अजिबात शक्यता वाटत नाहीये. जे गरीब देश आहेत आपल्यापेक्षा त्यांना हे दिलं जावं या दृष्टीने सगळी वाटचाल चालू दिसते. परंतु इतके वर्ष जे आपण सहन केलं आहे त्याबद्दल जे श्रीमंत देशांनी द्यायचंय या सगळ्या समायोजन निधी बाबतीमध्ये कुठेही स्पष्टता नाहीये. त्यामुळे दरवेळेला ते पुढच्या परिषदेत बघू, पुढच्या परिषदेत बघू असं जे होतं तसंच होणार आहे. एकंदरीत पाहता हे वगळता भारताच्या हाताला काही खूप लागेल अशी शक्यता दिसत नाहीये.
महत्त्वाची गोष्ट एवढीच आहे की अमेरिकेवर दबाव आणण्यासाठी ब्रिक्स देशांमधील भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका आणि चीन यांनी खूप मोठा दबाव टाकायचा जो भाग केला, त्यामुळे आपल्या हाताला जास्ती गोष्टी लागायला पाहिजेत, पण ते यावेळेला नाही, यासाठी आपल्याला पुढच्या परिषदेची वाट पाहावी लागणार आहे.
धन्यवाद सर. शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीकडे न वळता शेतीत नवनवीन प्रयोग करून शाश्वत शेतीच्या माध्यमातून विकास साधावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नागपूर इथल्या राष्ट्रीय ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. ॲग्रोव्हिजन ही एक चळवळ झाली असून या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जीवनात मोठ्या प्रमाणावर परिवर्तन होत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांवर अवलंबून न राहता तेलबिया, डाळी यांचं उत्पादन वाढवणं गरजेचं असल्याचं केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून शेतीचा विकास होत असल्याचंही ते म्हणाले. महाराष्ट्राच्या धर्तीवर येत्या सव्वीस जानेवारीपासून राजस्थानात जलयुक्त शिवार योजना राबवण्यात येणार असल्याचं राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांनी सांगितलं. केंद्रीय रसायन राज्यमंत्री हंसराज अहिर तसंच राज्य मंत्रिमंडळातील सदस्य यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं पक्षाच्या वतीनं आज अभिष्टचिंतन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अजित पवार, सुप्रिया सुळे, सुनील तटकरे, छगन भुजबळ यासह पक्षाचे अन्य मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अनेक मान्यवरांसह कार्यकर्त्यांनीही पवार यांचं अभिष्टचिंतन केलं. उपेक्षितांचा आवाज, सर्वसामान्यांचा आधार, कार्यकर्त्यांचं प्रेम आणि मैत्री जपणारं नाव म्हणजे गोपीनाथ मुंडे. लोकांमध्ये रमणारे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची आज सहासष्टावी जयंती. यानिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
वंजारी समाजाला लाभलेलं एक धडाडीचं नेतृत्व गोपीनाथ मुंडे. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात त्यांनी राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलं. पाच वेळा ते विधानसभा सदस्य होते. तसंच विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांची कारकीर्द गाजली. सामाजिक विषयांवर ते स्पष्टपणे आपली भूमिका मांडत असत. सामान्य माणसाची कुठलीही समस्या जाणून घेण्यास सदैव तत्पर असणारा नेता म्हणून मुंडे यांची ओळख होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपाला विजय मिळाला आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्रिपदाची धुरा मुंडे यांच्याकडे सोपवण्यात आली. पण तीन जून दोन हजार चौदा रोजी नवी दिल्लीत त्यांचा अपघाती मृत्यू झाला.
गावातल्या लोकांशी आणि मातीशी नातं मुंडे यांनी कायम जपलं. सत्ता असो वा नसो, पण मुंडे यांचं महत्त्व जनमानसात कायम राहिलं.
लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची आज सहासष्टावी जयंती. जयंतीनिमित्त राज्यभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. बीड जिल्ह्यातल्या परळी इथं गोपीनाथगड या मुंडे यांच्या स्मारकाचं आज लोकार्पण झालं. भाजपा अध्यक्ष अमित शहा तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, महसूल मंत्री एकनाथ खडसे, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, परिवहन मंत्री दिवाकर रावते, खासदार प्रीतम मुंडे, रिपाई अध्यक्ष रामदास आठवले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवराव जानकर, शिवसेना नेते चंद्रकांत खैरे तसंच भाजपाचे अनेक वरिष्ठ नेते या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. राज्यातली गुन्हेगारी संपवण्याचा विडा गोपीनाथ मुंडे यांनी घेतला होता. त्याला अनुसरूनच राज्यातून गुन्हेगारी हद्दपार करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमातून मराठवाड्यात गोपीनाथ मुंडे ग्रामीण विकास अकादमी स्थापन केली जाणार आहे. त्याचं स्वागतही मुख्यमंत्र्यांनी केलं. यावेळी गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचंही लोकार्पण करण्यात आलं. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आज जळगाव इथं लाड वंजारी समाजातर्फे रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवतीर्थ मैदानापासून निघालेल्या या रॅलीत वंजारी समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आमदार सुरेश भोळे, नगरसेवक अशोक लाड वंजारी यावेळी उपस्थित होते. गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून यावेळी आदरांजली वाहण्यात आली. शेतकरी संघटनेचे संस्थापक झुंजार शेतकरी नेते शरद जोशी यांचं आज सकाळी पुण्यात राहत्या घरात दीर्घ आजारानं निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. असंघटित शेतकऱ्यांना एकत्रित करून त्यांच्या प्रश्नासाठी जोशी सदैव झटले. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये शरद जोशी यांनी शेतकरी संघटनेची स्थापना केली. एकोणीसशे ऐंशी साली नाशिक इथं झालेल्या कांदा आंदोलनामध्ये जोशी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांनी स्वतंत्र भारत पक्षाची स्थापना केली. दोन हजार चार ते दोन हजार दहा या काळात ते राज्यसभेचे खासदार होते. एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे अडुसष्ट या काळात भारतीय टपाल सेवेत अधिकारी असणाऱ्या जोशी यांचा पिनकोड यंत्रणा उभारणीत महत्त्वाचा सहभाग होता.
जोशी यांच्या निधनानं कृषी क्षेत्रातला मार्गदर्शक हरपला अशी प्रतिक्रिया कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. शेतकऱ्यांना हक्कासाठी संघर्ष करायला शिकवणारा मार्गदर्शक हरपला अशा शब्दात भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आदरांजली अर्पण केली आहे. जोशी यांनी आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी संघर्ष केला, तसंच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी सांगितलं. दरम्यान शरद जोशी यांच्या परदेशात राहणाऱ्या कन्या सोमवारी भारतात परत येत असून मंगळवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील असं शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आयुष्यभर लढा देणारे झुंजार नेते शरद जोशी यांचं आज पुण्यात निधन झालं. शेतकरी चळवळीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान असणाऱ्या शरद जोशी यांच्या आठवणींना त्यांचे निकटवर्ती विजय विल्हेकर यांनी दूरदर्शनशी बोलताना उजाळा दिला.
शरद जोशी हे शेतकऱ्यांचे पंचप्राण होते आणि शरद जोशींनी जे काही या सगळ्या शेतकऱ्यांसाठी सोसलं ते शब्दांमध्ये आता व्यक्त होण्याची वेळ नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचं जगणं अत्यंत दुर्धर झालं होतं अशा शेतकऱ्यांना त्यांनी त्यांच्या शब्दांच्या, त्यांच्या प्रतिभेच्या, त्यांच्या सगळ्या याच्या बलावर त्या शेतकऱ्यांना उभं केलं. महात्मा फुल्यांनी जे काही काम सुरू केलं, शेतकऱ्यांचं लिहिलं, त्याच्यानंतर जर कोणी त्या त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वेदनेच्या विषयावर भर घातली असेल, प्रभावी केलं असेल तर ते शरद जोशी आहेत. आणि त्यांचं हे जाणं म्हणजे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान आहे. या माणसाच्या सगळ्या प्रतिभेच्या आणि त्या सगळ्या शेतकरी जाणीवेच्या संदर्भात काय काय बोलावं काय काय नाही अशी अशी सगळी अवस्था आहे. आज मी आम्ही सगळे कार्यकर्ते सकाळपासून त्यांच्यासाठी रडत आहोत. एक अश्रू थांबत नाही अशी सगळी स्थिती आहे. जी काही शेतीमालाच्या भावाची समस्या होती, मागणी होती, ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय त्यांना ती श्रद्धांजली पूर्ण होऊ शकत नाही.
धन्यवाद सर. देशभरात आज राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. हिंगोली तालुका विधी सेवा समिती आणि जिल्हा वकील संघाच्या संयुक्त विद्यमानं हिंगोलीतही लोक अदालत भरवण्यात आली आहे. यामध्ये सातशे ब्याण्णव प्रकरणं समाविष्ट करण्यात आली आहेत. राष्ट्रीय लोक अदालतीमुळे राष्ट्रासह सर्व समाज घटकांचे श्रम, पैसा आणि वेळही वाचत असल्यामुळे जनतेनं याचा लाभ घ्यावा असं आवाहन हिंगोली जिल्हा न्यायाधीश च वा सैंदाणे यांनी या लोक अदालतीचं उद्घाटन करताना सांगितलं. लातूर जिल्ह्यातल्या आठ तालुक्यात महालोक अदालतीत तेरा हजार पाचशे सत्तावीस प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहेत. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झाल्याप्रकरणी दाखल केलेले दावे मिटण्यासाठी या लोक अदालतीत ठेवण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. उद्घाटन समारंभातच गेल्या वर्षी झालेल्या लोक अदालतीमध्ये भूसंपादनाची सेहेचाळीस प्रकरणं निकालात काढण्यात आली होती.
त्यावेळी शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेल्या नुकसान भरपाईच्या धनादेशांचं प्रातिनिधिक स्वरूपात यावेळी वाटप करण्यात आलं. देशभरात आज लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या लोक अदालतीमुळे प्रलंबित खटल्यांचा वेगवान निपटारा होण्याबरोबरच इतरही फायदे होतात. या अदालतीमध्ये कोणत्या प्रकारच्या दाव्यांचा समावेश करता येतो या संदर्भात दूरध्वनीवरून माहिती दिली आहे ॲडव्होकेट शिशिर हिरे यांनी.
सुरुवात झाली आणि ही सुरुवात करण्यामागे जे प्रामुख्याने जे कारण होते त्यातलं एक कारण होतं की न्यायालयीन प्रक्रियेत जो जी दिरंगाई होते आहे, लोकांना न्याय मिळण्याला जो उशीर होतोय आणि या सगळ्यांचा परिपाक असा होत होता की लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडायला लागलेला होता आणि कोणत्याही लोकशाही शासनात किंवा आधुनिक जीवन प्रणालीत न्यायव्यवस्थेवर जर विश्वास नसेल किंवा लोकशाही शासनावर जर विश्वास नसेल तर मला वाटतं त्या देशाच्या घटनेचा हा सगळ्यात मोठा पराभव असू शकतो किंवा तो झालेला होता त्या काळात असं लोकांचं एक मत होतं. आणि म्हणून लोक न्यायालयाची संकल्पना रूढ झाली आणि यासाठी लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी म्हणून एक जो कायदा तयार केला गेलेला होता याच्यात देखील तरतूद केली गेली. खऱ्या अर्थाने लोक न्यायालयाच्या संकल्पनेचा उपयोग होतोय जिथं टेक्निकल सॉर्ट ऑफ ऑफेन्सेस किंवा दावे आहेत, म्हणजे मोटार ऍक्सिडेंट क्लेम झाले, अपघात विषयक भरपाईचे जे प्रकरण आहेत किंवा चेक बाउन्स झाल्याबद्दल म्हणजे वन थर्टी एटच्या ज्या केसेस आहेत, अशा ठिकाणी आज लोक न्यायालय अतिशय उपयुक्त असं ठरताना दिसतंय. लोक अदालतीकडे किंवा लोक न्यायालयाच्या कन्सेप्टकडे जर आपण बघितलं तर ह्या संपूर्ण प्रक्रियेत वकील वर्ग हा अतिशय महत्वाचा घटक आहे आणि वकील वर्गाला एक गोष्ट अनेक वेळा बोचते की लिटिगेशनच्या माध्यमातून आमचं काम कमी होत आहे. पण माझ्यासारखी व्यक्ती याबद्दल बोलताना असं सांगेल की उलट पक्षी याच्याने वाढणार आहे. आजचे चार कामं कमी होणार असतील तरीही लोकांची विश्वासार्हता न्यायालयीन यंत्रणेवरती वाढणार आहे. आम्हाला इथं न्याय मिळतो असं ज्यावेळेस लक्षात येईल त्यावेळेस एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल ज्या गल्लीबोळात बसलेल्या अथॉरिटी आहेत, म्हणजे दादा आहेत, कोणीतरी धनवान दांडगे गुंड पोचणाऱ्या शक्ती आहेत, अशांकडे जाऊन लोकांना वाद मिटवण्यापेक्षा न्याय यंत्रणेकडे येऊन वाद मिटवण्यात निश्चितच स्वारस्य आहे, लोकांचा विश्वास जास्त आहे. फक्त जलद गतीनं आपण न्याय देऊ शकत नाही आणि त्यामुळे लोक अशा एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटीजकडे जातात आणि त्यामुळे देखील मला वाटतं की लोक न्यायालयाचं महत्व आहे, कारण लोक न्यायालयामुळे जनतेला एक स्पीडी असा न्याय मिळणार आहे. फक्त सांगावंसं एकच वाटतं की हे सगळं होत असताना नंबर गेमच्या मागे कोणीही लागू नये. होतं असं की ह्या जिल्ह्यातून किती डिस्पोज झाल्या, त्या जिल्ह्यातून किती झाल्या, मग ज्या जिल्ह्यात कमी डिस्पोज ऑफ झालेल्या आहेत त्या जिल्ह्याला विचारणा होते की तुमच्याकडे आजपर्यंत डिस्पोजल कमी का, आणि कमी काचा विषय जिथे येतो, जिथं रेस सुरू होते तिथं दर्जा घसरतो आणि न्यायालयाचा जर दर्जा घसरणार असेल तर मला वाटतं मोठ्या प्रमाणात तो अन्याय होईल.
माहितीबद्दल धन्यवाद सर. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध करण्यासाठी जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प विरोध समितीनं माडबन इथं आज आंदोलन केलं. या प्रकल्पासाठी काम करायला शासनानं स्थगिती द्यावी, अन्यथा काम बंद पाडण्यासह तीव्र आंदोलनाचा इशारा आमदार राजन साळवी यांनी यावेळी दिला. अणुऊर्जा जगात सर्वत्र नाकारली जात असतानाच भारतात अट्टहास का, असा सवाल बी जी कोळसे पाटील यांनी यावेळी केला. या आंदोलनामुळे प्रकल्प नको हे सिद्ध झाल्याचं वैशाली पाटील यांनी सांगितलं. दहा ग्रामपंचायतींनी जैतापूर प्रकल्पाला विरोध दर्शवणारा ठराव केल्याचंही यावेळी त्या म्हणाल्या. यावेळी आंदोलकांना अटक करण्यात आली. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्वाकांक्षी अशी बेटी बचाव बेटी पढाव योजना यशस्वी करण्यासाठी राज्यात प्रत्येक गाव पातळीपर्यंत समित्या स्थापन करण्यात येणार आहेत, अशी माहिती बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाचे राष्ट्रीय समन्वयक डॉ राजेंद्र फडके यांनी केली. लातूर भाजपाच्या वतीनं काल बेटी बचाव बेटी पढाव अभियानासाठी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. त्यावेळी ते बोलत होते. देश, राज्य, जिल्हा आणि तालुका पातळीवर बेटी बचाव अभियान यशस्वी करून स्त्री जन्मदरात वाढ करण्याच्या हेतूनं विविध उपक्रम राबवले जाणार असून त्यासाठी अकरा लोकांची कमिटी तयार केली जाणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात राबवली जाणारी माझी कन्या भाग्यश्री योजना यशस्वी होण्यासाठीही प्रशासनासोबत पक्ष कार्यकर्त्यांनी काम करावं, असं आवाहन फडके यांनी यावेळी केलं. सोलापूर जिल्ह्याला भीषण टंचाई परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे, मात्र सरकार आणि प्रशासन हेकेखोर भूमिका ठाम आहे, असा आरोप करत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बळीराजा शेतकरी संघटनेनं काल पंढरपूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. उजनी धरणाच्या उजव्या आणि डाव्या कालव्यांमधून शेतीसाठी पाणी सोडावं, उजव्या कालव्यातून माण नदीत पाणी सोडावं, चारा छावण्या सुरू कराव्यात, ज्येष्ठ शेतकऱ्यांना दरमहा निवृत्तीवेतन दिलं जावं, दुधाला अनुदान दिलं जावं या मागण्या यावेळी करण्यात आल्या. जिल्हाधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्याची मागणीही आंदोलकांनी केली. यापुढे आंदोलन उग्र करण्याचा इशारा आमदार भारत भालके यांनी यावेळी केला. नागरिकांच्या मनात पोलिसांविषयी असलेली भीती कमी करण्यासाठी परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त विश्वास पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली खारघर पोलीस ठाण्यात अभिप्राय कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला आदी तक्रारदारांना येणाऱ्या अडचणी, पासपोर्टसाठी येणाऱ्या समस्या या अभिप्राय कक्षात जाणून घेतल्या जाणार आहेत. याकरता एका पोलीस मित्राची नेमणूक खारघर पोलीस ठाण्यात करण्यात आली. तसंच संपूर्ण खारघर शहरात एकशे वीस पोलीस मित्रांची नेमणूकही करण्यात आली आहे. रात्रीच्या गस्तीत पोलीस मित्र पोलिसांची मदत करणार आहेत.
पोलिसनं काय केलं पाहिजे किंवा पोलीसची काय मदत घेतली पाहिजे? आम्ही पोलीस मित्र असे एकशे वीस लोकांचे नावं काढलेले आहेत खारघर एरियामधून. त्याच्यामध्ये बत्तीस महिलासुद्धा आहेत. त्या महिलाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून आम्ही ते सगळं वर्कआउट करून आता लहान मुलं हरवले असतील, काही अपंग असतील, महिलाचे काय प्रश्न असतील, सोसायटीचे काय प्रश्न असतील, पोलीस बळ अपुरं पडतंय आणि संकटं वाढत चाललेले आहेत. त्याच्या माध्यमातून आम्ही कसं लोकांना जास्तीत जास्त पोलीस सेवा देता येईल, चोऱ्या कशा धाव थांबवता येतील, नाकाबंदीच्या वेळी ह्या पोलीस मित्राची आम्ही मदत घेतो.
अतिशय चांगलंच आहे आणि अशी सुरुवात आधीच व्हायला पाहिजे.
आणि आता हवामान. जम्मू काश्मीर तसंच हिमाचल प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी हिमवृष्टी होत असून तापमानात घट झाली आहे. हिमवृष्टीमुळे श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्ग बंद आहे. येत्या चोवीस तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत जपान दरम्यान नागरी अणुऊर्जा, संरक्षण आणि बुलेट ट्रेनसह अनेक महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. पॅरिस इथं सुरू असलेल्या हवामान बदलासंदर्भातील जागतिक परिषदेचा आज होणार समारोप. करारावर एकमत होण्यासाठी प्रयत्न सुरूच. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शाश्वत शेतीच्या माध्यमातून विकास साधावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीदिनी गोपीनाथगड स्मारकाचं लोकार्पण संपन्न. आणि कृषी क्षेत्राचे आधारवड आणि मार्गदर्शक शरद जोशी काळाच्या पडद्याआड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.